पकडणार तू. वियांच्या हाताला पण लागणार ना, मला वाटतं हात लावला तरी त्याने लावला, त्याची उंची कमी असून सुद्धा. अरे अरे जा.
अरे काय तू आता बुक्की मार,
अरे एक नंबर एक नंबर होता.
बुक्की मार म्हणजे तुटते ते.
अरे काय
स्टॅमिना संपला, कॉन्फिडन्स गेला, गेला कॉन्फिडन्स.
मी पाणी काढताना विहिरीतून तिच्यान पूर्ण वरती येणार नाही. आर्या थांब, बघूया वियांच्यात किती आहे. अन्वी थांब जरा, वियांच्यात किती दम आहे बघूया. पकडणार वियांच्या हाताला पण लागणार ना, मला वाटतं हात लावला तरी त्याने लावला, त्याची उंची कमी असून सुद्धा.
ए मी पकडते. शर्ट कशाला घालून आलास लगेच?
चल पटकन, मला जायचंय. अरे अरे जा.
अरे काय तू
अरे व्हिडिओ चालू आहे भाई, युट्यूब वरती बॉल होईल तुझा.
ए यार व्हिडिओ
व्हिडिओ चालूच असते, काय प्रॉब्लेम नाही.
अन्वीचं नाही पुढे.
आणि हात तरी लाव आणि मी सलामी तरी दे यार, हात लावून त्याला.
हा, धरून चढ वरती. हा आता बुक्की मार,
एक नंबर एक नंबर होता.
बुक्की मार म्हणजे तुटते ते.
अरे काय करतो माहिती का? हे नको, अनु अनु खाली, अनु खाली.
तू खालीच थांब, तू खालीच थांब.
नको, मला भीती वाटायला लागली आता. ये खालती ये. हा, हळूहळू ये खालती.
आता काय चान्स तुझा गेला.
हा हा तू खूप मोठं काम केलंय. आता नंतर तू आपला आता आर्यन काय करेल त्याच्यावर डिपेंड आहे.
नाही काढल की तो.
आर्यन काढू शकतो, मी पहिलेच बोललोय.
चढ वरती.
सावकाश हा आर्यन, हा पडेल हा, फक्त खालती बाजूला हो, खाली कोणावर पडेल.
हा तोच पीळ बघ, आधी पिळलाय दक्षिणी तो पीळ अजून. हा बघ निघला निघला, थोडा थोडाच राहिला.
हा बरोबर. हा करू शकतो करू शकतो, असं काय नाही. एका तो रिटर्न तोच फिरतोय परत, तो स्टॉप नाही होत आहे.
हा बघ निघत आला बघ.
हा एका धर त्याला.
ओढू नको, झटका बस.
वडू नको, फिरव आता. नाही नाही फिरवत.
असा असा अजून फिरो.
हा Very good very good.
तीन तीन वेळा नाही जायचं.
आणि काय नाही.
तू ऐक ना बा, पहिली केस बांध ना तू. जा ते केस लय तुझी डोळ्यावर वगैरे येते.
हा आला राग तुला, लगेच राग येतो बाई.
भाई पोरीचा दम आहे हा.
हा जा वरती टॉप पर्यंत, मी धरतो बघ खाली.
ए काठी दे ना, ते काठी दे ग.
कमन आनंदी.
काठी दे मगाची.
बस चला वरती अजून.
पाचशे रुपये आनंदी वर पाचशे रुपये.
काठी दे ना मगाची बात.
बस झालं.
बस झाला.
जा वरती, काय नाही होत, जा.
वरती दिसतात का बघ, हात लागतोय का बघ,
काठी कुठं आहे?
हात लागतोय का बघ,
हा पकड झाडाला वरती.
आणि जात असेल वरती लवकरच.
हा झाडाला झाडाला धरून वरती.
ए रे, काठी
हात लाव वरती, पकड हात, हाताशी बघ आहे का बघ, लागतोय का?
अरे मगाची काठी दे ना तिने आता.
हा नाही लागत ना. चला उतरूया.
मगाची काठी कुठं
तसंच हळूहळू हा एक एक पायरी धरून खाली पाय द्यायचा हा.
काढ.
आता काढल्याशिवाय येणार नाही आता विहान. विहान आता तरी माझी
आता एक काम कर, वरची डायरेक्ट फांदी आहे ना ती डायरेक्ट सगळे
हा
झालं, संपला स्टॅमिना, संपला,
निघतील.
इथपर्यंत इथपर्यंत इथपर्यंत.
कॉन कॉन्फिडन्स गेला, गेला कॉन्फिडन्स.
त्याला काय म्हणतात ते, थोडं हाईट वर वर गेलं की फोबिया म्हणतात त्याला.
काय नाही, आता ती सगळं काढलं.
तू काय
पाणी आहे, पाणी.
तिकडे उलट फिरा उलट.
कुठं पण फिरव, एक साईड जास्त फिरव.
अरे कुठली तरी एक साइड आहे ना, गोल गोल फिरव आर्या.
हा
हा निघला नारळ, चला.
हा तशी.
विहानला दाखव, विहान कुठे बघ.
ऐ, बाजूला.
वर नको बाबू, कचरा पडेल.
एक तिला बाजूला या.
फिरव फक्त फिरव.
बघा काय
हा वा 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 वा.
सर्वांना भेटतंय यार. अनु आपल्यालाच.
तरी मातीत होती
काढला ते.
काढला का?
काय घसरणार नाही शिडी.
इकडे इकडे घे.
ओ
यात तर नारळच आहे, हे खोबरच आहे, शाळा नाहीच आहे.
या.
कशातच नाही सगळं.
नारळ आहे
हे बघ कशी सोलतात.
हा मग ते मशीन ना.
नाही नाही, ते मशीन उलट पटकन सोलल्या जातात.
काय झालं आनंदी, चढ वरती, तुला नाही मिळणार आता, तू जाऊच शकत नाही.
मी जाऊ? नाही जाणार जाणार.
जाऊ दे.
हा चल, अजून आपल्याकडे आहेत दोन नारळ आहेत.
काठी निघतात का? नाही निघत.
नाही नाही पडत नाही.
हा तसंच फिरव. अरे
धर शरी हात एका हाताने धर.
नाही पडत. कसकन नको ओढू.
थांब थांब, नारळ सुटले जाता. हे पकड ना, व्हिडिओ काढ ना जरा. हा
आम्हाला काय काम आहे, दिवस करतो आम्ही.
नाही, एक कंटेंट भेटेल एक. जेव्हा पडेल ना तेव्हा तुला हे होईल हा, डगमगते. आता काय नाही.
हा झटका बसल.
हा तेच म्हणतोय.
नाही नाही निघत ना. हा, या.
हा आता विहान चला, शंभर रुपये. तिच्यान पूर्ण वरती येणार नाही.
हसू नको.
आणि मी पाणी काढताना विहिरीतून.
आमच्यावर झाड पण नाही. माहिती साबण आहे.
अनु येईल ना? अरे वा, अनुने काढलं पाणी. आता विहानची वारी आहे.
केस बघा तुझी, केस बघा.
नाकातला शेंबूड सांडेल खाली.
अनु गाववाली झाली आता.
खारट पाणी होईल सगळं.
आर्या थांब, बघूया विहानच्यात किती आहे. अन्वी थांब जरा, विहानच्यात किती दम आहे बघूया.
आता मी आता मी
तसं नाही वाटायचं व्यायाम.
विहानच्यात ताकदच नाही आहे. अरे अनिश आला, अनिश आला, ये ये ये.
मी पण काढणार आहे माझ्या माझ्या मी पहिले बोललो.
अरे विहानला किती वेळ लागते याला? अनुने दोन काढणी काढली असती. हा ना अनु? सोडू नको दादा, तू जोरात पकडून दे दादा, तू जोरात पकडून दे. फायनली फायनली फायनली, अरे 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 काढलेलं आहे.
आता मी.